माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपल्या गावामध्ये ही दिंडी कुठल्या शाळेची दिंडी आहे?
ही शाळा शिवाजी प्राथमिक विद्यामंदिर व राजाभाऊ तळेकर विद्यालय या दोन्ही विद्यालयाची मिळून आज दिंडी या गावामध्ये निघालेली आहे. उद्या आषाढी एकादशीचा सोहळा पंढरपुरामध्ये साजरा होत आहे. त्यानिमित्त आमच्याही विद्यार्थ्यांना वारीचा अनुभव, वारीचा आनंद काय असतो ते लहान मुलांना देखील कळावं या उद्देशानं आज केम नगरीमध्ये आज पंढरीचं स्वरूप आलेलं आहे आणि हे लहान बालचमू वारकऱ्याच्या वेशामध्ये खूप आनंदामध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. या विद्यार्थिनी मोठ्या आनंदाने फुगडीचा आनंद घेत आहे.
आपल्या शाळेचं दिंडीचं कितवं वर्ष आहे?
या वर्षी आम्ही प्रथम दिंडी काढलेली आहे.
बर.
इथून पुढं
आपण
कधीही ना अखंडपणे ही दिंडी सुरू राहील.
आपण आज या दिंडीच्या निमित्ताने या चिमुकल्याला आनंद मिळावा, उत्साह वाढावा यासाठी आपण आनंद सोहळा साजरा केला आहे. तर आपण पांडुरंगाकडे काय मागणी करता या विद्यार्थ्यांसाठी?
पांडुरंगाकडे एकच मागणं आहे की आमच्या लहान मुलांना उदंड निरोगी आयुष्य लाभू दे, त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा, वडिलांनी पाहिलेली स्वप्न या विद्यार्थ्यांनी पूर्ण करू दे. त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये सगळीकडं सुजलाम सुफलाम महाराष्ट्र राहू दे अशी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. धन्यवाद. आपण हा अतिशय उत्साही आणि आनंददायी सोहळा आपल्या प्रशालेच्या वतीनं राबवला, त्याबद्दल गोमाता मंदिर केम यांच्या परिवाराकडून आपल्याला हार्दिक हार्दिक आपलं अभिनंदन व आपल्या सर्व मनोकामना पूर्ण हो अशी पांडुरंग चरणी प्रार्थना. धन्यवाद.